नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या ह्या कमेंट्स येत आहेत की यावर्षी एप्रिलमध्ये मेमध्ये कांद्याला बाजारभाव राहतील का आणि सध्या जे कांदा बाजारभाव चालू आहेत ते कांदा बाजारभाव नेमके यावर्षी टिकून राहतील का? तर मित्रांनो बघा, कांदा बाजारभावाचं जे काही गणित आहे हे कांद्याच्या उत्पादनावर जे आहे ते अवलंबून आहे आणि जेवढी कांद्याची लागवड यावर्षी वाढेल तेवढंच कांद्याचं उत्पादन हे वाढू शकते. आता आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आहेत की यावर्षी उत्पादन वाढलेलं आहे का, माफ करा मित्रांनो, जी लागवड आहे कांद्याची ही वाढलेली आहे का? तर मित्रांनो, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मी ज्या भागातून येतो हा आहे पश्चिम विदर्भाचा भाग, अकोला जिल्ह्याचा भाग. तर मित्रांनो, आमच्याकडे जो आमचा भाग आहे हा प्युअर हरभरा आणि गव्हासाठी प्रसिद्ध आहे आणि आमच्याकडे हरभरा आणि गव्हाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन हे रब्बी पिकांमध्ये घेतल्या जात असते. पण यावर्षी फक्त पश्चिम विदर्भच नव्हे, पूर्व विदर्भच नव्हे आणि फक्त महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशात चांगल्या प्रकारे पाऊस हा झालेला आहे. जे काही विहीर असतील, ज्या काही बोरवेल असतील, ज्यांना पाणी नव्हते यावर्षी त्यांना पण जे पाणी आहे हे आलेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे अति कमी प्रमाणात पाणी आहे त्या त्या शेतकऱ्यांनी पण यावर्षी नाही काही तर कमीत कमी एकरभर कांद्याची लागवड ही केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे माझ्या मागं हा मित्रांनो माझ्या कांद्याचा प्लॉट आहे आणि माझा तर दरवर्षी कांदा हा असतोच, पण जे आजूबाजूचे शेतकरी आहेत जे यापूर्वी हरभरा पेरत होते, जे शेतकरी यापूर्वी गव्हाची पेरणी करत होते, आता त्या शेतकऱ्यांचाही कल यावर्षी कांदा पिकाकडे आलेला आहे. आणि मित्रांनो, यावर्षी शेतकरी हे कांदा पिकाकडे आकृष्ट होण्याचं आणखी एक कारण म्हणजे सध्या कांद्याला मिळत असलेला जो रेकॉर्ड भाव आहे तो आहे. सध्या मित्रांनो कांद्याला बऱ्याचशा बाजार समितीत 50 रुपये तर कुठं कुठं मित्रांनो 50 रुपये प्लस महाराष्ट्राच्या बाहेर जो कर्नाटकचा भाग आहे, बेंगलोरमध्ये आहे, हा बाजारभाव मिळत आहे. म्हणून शेतकऱ्यांना अशी आशा आहे की जेणेकरून हा भाव जर पुढे मिळाला तर आपल्याला कांद्या पिकामधून एक चांगलं जे पैसे आहेत हे मिळू शकतात. पण मित्रांनो बघा, हे बाजारभाव तर आता येणाऱ्या एप्रिल महिन्यात, मार्च महिन्यात किंवा मे महिन्यात हेच बाजारभाव टिकून राहतील, राहणार मित्रांनो नाही आहेत. परंतु जे सरकारचे धोरण आहे, जर लागवड वाढली, उत्पादन वाढलं, पण सरकारने जे सध्या जे निर्यात ही खुली केलेली आहे, जर निर्यातीवर कुठल्याच प्रकारे सरकारने जर मित्रांनो टॅक्स लावला नाही तर कांदा हा मोठ्या प्रमाणात निर्यात होऊ शकतो. आणि तसं झाल्यास जर उत्पादन वाढलं, कांद्याची लागवड वाढली तरीही कांद्याला जे आहे तो 10 रुपयाच्या वर बाजारभाव मिळाला आणि मार्केट जर 20-25 रुपयापर्यंत चालू राहिली तर शेतकऱ्यांना याच्यामधून एक चांगलं उत्पादन हे मिळू शकतं. बाकी मित्रांनो, यावर्षी कांद्याची लागवड ही निश्चित वाढलेली आहे, याच्यात काहीच शंका नाही. कारण असे बरेचसे भाग आहेत, पूर्वी फक्त महाराष्ट्रात नाशिक भाग आणि जो पश्चिम महाराष्ट्र होता याच भागात फक्त कांद्याची लागवड होत होती. मात्र आज पूर्व विदर्भ असो, पश्चिम विदर्भ असो, उत्तर महाराष्ट्र असो किंवा मग कुठलाही महाराष्ट्रातला भाग, या भागात आज काही ना काही प्रमाणात कांद्याची लागवड आहे. तसेच मित्रांनो, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, असे बरेचसे राज्य आहेत की आता ते कांदा पिकाकडे मोठ्या प्रमाणात आकृष्ट झालेले आहेत आणि तेथील शेतकरी हे आता कांदा पिकाला मोठ्या प्रमाणात जे आहे ते कांद्याची लागवड करीत आहेत. म्हणून यावर्षी कांद्याची लागवड वाढेल, कांद्याचं उत्पादन हे वाढेल आणि सरकारचे धोरणं हे जर कांदा पिकाच्या बाबतीत जर मित्रांनो चांगले सकारात्मक असतील तर उत्पादन वाढलं, लागवड वाढली तरीही कांद्याला चांगल्या प्रमाणात भाव हा मिळेल. बाकी मित्रांनो, तुमच्या भागात कांद्याची लागवड कशी आहे, सध्याही कांद्याची लागवड चालू आहे का, हे आपल्याला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.